नमस्कार मित्रांनो, educationandstudy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण टेन्सबद्दल माहिती बघणार आहोत. Tense म्हणजे काळ. तर इंग्रजीमध्ये काळाचे तीन प्रकार पडतात. पहिला आहे present tense, दुसरा आहे pasttense आणि तिसरा आहे futuretense. आता या प्रत्येक प्रकाराचे चार उपप्रकार पडतात. तर त्यापैकी प्रेझेंट टेन्सचे उपप्रकार बघूया. पहिला आहे simple present tense, दुसरा आहे प्रेझेंट Continuous Tense, तिसरा आहे प्रेझेंट Perfect Tense आणि चौथा आहे प्रेझेंट Perfect Continuous Tense. आता आपण पास्ट टेन्सचे उपप्रकार बघूया. पहिला आहे simple pasttense, दुसरा आहे पास्ट Continuous Tense, तिसरा आहे पास्ट Perfect Tense, चौथा आहे पास्ट Perfect Continuous Tense. आता आपण फ्युचर टेन्सचे चार उपप्रकार बघूया. पहिला आहे simple futuretense, दुसरा आहे फ्युचर Continuous Tense, तिसरा आहे फ्युचर Perfect Tense, चौथा आहे फ्युचर Perfect Continuous Tense. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण simple present टेन्सबद्दल माहिती बघणार आहोत. Simple present tense म्हणजे साधा वर्तमान काळ. आता साधा वर्तमान काळाचे स्ट्रक्चर म्हणजे सूत्र S plus V1 plus O. आता एस म्हणजे कर्ता. तर कर्ता म्हणजे काय, तर जो क्रिया करतो त्याला म्हणावे कर्ता. व्ही म्हणजे क्रियापद. आता क्रियापद म्हणजे काय, तर हे क्रियापद कशा ओळखायचं, तर क्रिया कशाची चालू आहे हे ज्यावरून आपल्याला समजते त्याला आपण क्रियापद असे म्हणतो. आता ओ म्हणजे कर्म. आता कर्म म्हणजेच काय, तर ज्यावर क्रिया घडते त्याला आपण कर्म म्हणतो. आता सिम्पल प्रेझेंट टेन्सचे काही आपण उदाहरणं बघणार आहोत. तर एक्झाम्पल आहे मी जातो. आता याला इंग्लिशमध्ये I go. मी तिथे जातो, तर I go there. मी तिथे दररोज जातो. I go there every day. मी दररोज 10 तास काम करतो. I work 10 hours every day. ते दिवसभर काम करतात. They work all day.
साध्या वर्तमान काळात क्रियापदाला एस केव्हा लावतात हे आपल्याला आता बघायचं आहे. कर्ता जर एकवचनी असेल तर क्रियापदाला एस लावतात. जसे तो येतो, he comes. तो खेळतो, he plays. तो हसतो, he laughs. आता वरील वाक्यांमध्ये कर्ता जो आहे तो एकवचनी आहे, म्हणून क्रियापदाला एस लावलेले आहे. आणि कर्ता अनेकवचनी असेल तर क्रियापदाला एस लागत नाही. जसे ते येतात, they come. ते खेळतात, they play. ते हसतात, they laugh. आता वरील वाक्यांमध्ये कर्ता अनेकवचनी आहे, म्हणून क्रियापदाला एस लागलेले नाही. आता याला काही अपवाद सुद्धा आहे, ते अपवाद सुद्धा आपल्याला बघायचे आहे. आय आणि यू एकवचनी असले तरी क्रियापदाला एस लागत नाही. जसे मी येतो, I come. मी हसतो, I laugh. तू येतोस, you come. तू हसतोस, you laugh. तर ही होती सिम्पल प्रेझेंट टेन्सबद्दलची माहिती. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.